कला लोपलिया
कस्तुरे मल जाना बंधू सोयर पेशोना सर्व मित्र देवाची.
उठा उठा, प्रभात झाली.
विठ्ठल माऊली.
दीनजनाची सावली.
माऊली स्मरताचे पंढरपूर मासती सुंदर मनोहर, सुंदर मनोहर.
चतुर्भुज गोपालू, माय चतुर्भुज गोपालू.
हे जगद्गुरु तुकारामांचं भंडारा डोंगर एक वैराग्याचं प्रतीक असंही ठिकाण आहे. इथे जगद्गुरु तुकाराम उपासना करण्यासाठी बसत होते आणि तिथे त्यांनी ज्ञानेश्वरीची 1001 पारायण केलेले आहे. असं हे ठिकाण आहे आणि तेथे त्यांना पांडुरंगाचं प्रत्यक्ष दर्शन झालेलं आहे त्या ठिकाणी. असं हे पवित्र आणि वैराग्याचं ठिकाण भंडारा डोंगर देहूमधलं अतिशय प्रसिद्ध आहे. तुकारामांच्या चरित्रामध्ये त्याचं अनन्यसाधारण महत्व आहे. पुंडलिक
ज्ञानदेव.
पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, सभा संतन की
जय.
जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.